असे खूप अनुभव आहेत माझ्याकडे, त्यातलाच एक अनुभव सांगते. आपल्याकडे एक गरुड होता, तो गेवराईवरून आणला होता. तर तो जरा जास्तच माझ्या लाडाचा झालता, कारण का तो खूप जखमी होता. त्याचे पंख म्हणजे कोणीतरी तोडून ते टाकले होते काट्यावर. तो आणल्याच्या नंतर माझा एवढा लाडाचा झाला की आणल्यावर मी त्याचं नाव नुवा ठेवलं.
नुवा.
हां, नुवा ठेवल्याच्या इतकंच मी त्याची काळजी घ्यायची, स्वतःच्या मुलाची जशी घेतो त्या पद्धतीने काळजी घ्यायची. म्हणजे त्याला रोज भरवायचं, ते करायचं. आणि तो मोठा होत गेला, तो वयाने मोठा झाला पण बुद्धीने छोटाच राहायला लागला. म्हणजे जसं लहानपणी लाड पाहिजे तोच लाड माझा मोठा झाल्यावर पण पाहिजे असं करायचा तो, की रोज त्याला मी भरवायचं. तो मोठा झाल्याच्या नंतर त्याला स्वतः खाता येत होतं पण तो खात नव्हता, की तूच भरव. मी त्याला असं भरवायचे आणि डोक्यात अलगद असं मारायचे की तो खुश व्हायचा. मग एखाद्या वेळेस जर असे पाहुणे कोणी आले तर मला काही काम असलं की मी ह्याला म्हणायचं, सिद्धार्थला तू भरव. तर ह्याने भरवलं की तो खातच नसायचा. ह्याने बळजबरीने भरवलं की तो खायचा आणि हा बाहेर निघला की उलटी करून टाकायचा. मग मी ते भरवायचे. जर कोणी पाहुणे असे आले आणि आपण त्याचा पिंजऱ्यात पहिला त्याची ओळख करून नाही दाखवली की, आणि दुसऱ्याकडे जर गेलो की तो रुसायचा की आपल्याला काहीच बोलू देणार नाही, एवढा गोंधळ ते करायचा की मग आपण परत त्याच्या पिंजऱ्याकडे जायचो, त्याची ओळख सांगायची. ही नुवा पण नाही म्हणायचं, ही आमची लाडाची नुवा असा परिचय सांगितला की तो खुश व्हायचा. एवढा खुश होऊन मग तो चांगला राहायला लागला. नंतर मग तो मोठा झाला तरी पण मला भरवच म्हणायचा. मी म्हणायचे, मग आता तू मोठी झालीस ना, आता तू खाल्लं पाहिजे. नाही, पण तूच भरव. असंच आम्ही त्याला मग सयाजी सर इथं आले, त्यांच्या हाताने सोडलं. 14 दिवस तो बाहेर राहिला आणि 15 म्हणजे असं आम्ही पिंजरे साफ करत होतो आणि समोरचा गेट उघडा राहिला, तो परत आत येऊन बसला. परत 5-6 महिने आम्ही त्याला सांभाळलं आणि देवराईत आम्ही पालनला त्याला सोडायचं ठरवलं. पण त्याला सोडायचं म्हटलं की माझं बीपीच वाढायचं, कारण का मी एवढे लाडात त्याला वाढवलेलं, माझ्या डोक्यात त्याला हा म्हणला ना की आपण नुवाला सोडू, नुवाला सोडायचं म्हटलं की माझ्या डोळ्यात पाणी यायचं आणि वाटायचं माझी एवढं लाडाची नुवा बाहेर ही जगू शकेल का, हे असं करेल का, खूप वाईट वाटायचं. पण एका दिवशी हा मला म्हणलं, अरे आपण जर याला इथं ठेवलं तर काय उपयोग आहे, त्याच्यात पुढचं पिढी तर वाढली पाहिजे ना. मग मी विचार केला, अरे मला जर एका रूममध्ये सगळं सुखसुविधा दिल्या आणि ठेवलं तर मी खुश राहील का? नाहीच ना. मला असं वाटेल की मग आम्ही त्याला सोडायचं ठरवलं. त्याच्यानंतर हा गेला, पकडायला लागला तर तो काही येईनाच गेला. मग मी गेले, म्हटलं चल मग, त्याच्या लक्षात आलं मग मला पकडणारच. तर तिथं गेल्याच्या नंतर काहीच हे होईना. मग मी म्हटलं चल नुवा बाळा, काय नाही, कुठं नाही न्यायचं, ये माझ्याकडं. मग ते आलं माझ्या खांद्यावर बसलं. बसल्याच्या नंतर मग पकडलं आणि त्याला पिंजऱ्यात टाकलं. पिंजऱ्यात टाकल्याच्या नंतर नुवा त्या त्या क्षणापासून इतकी गुपचूप बसली की काहीच बोललं ना. आवाज दिल्याच्या नंतर जे ओरडायचं ते काय ते काहीच नाही. तिथं सोडल्याच्या मला खूप वाईट वाटतं, कारण प्राणी माणसावर एवढे विश्वास टाकतात की माणूस तेवढं हे नाही, प्राणी कधीच धोका देत नाहीत, माणूस धोका देतो. मी धोक्यानेच त्याला पकडलं का नाही, त्याने माझ्यावर खूप विश्वास टाकला होता. मी त्याला धोका देऊनच पकडलं आणि आम्ही त्याला ते सोडलं. त्याच्यानंतर खुशी.